Hi friends, good morning सर्वांना. तर मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी जात आहे माझ्या बहिणीसोबत आणि तिच्या मैत्रिणीसोबत शेगावला आणि आज आहे गुरुवार, तर आम्ही शेगावला जात आहोत. तर तुम्हाला पण मी घेऊन जाते आता शेगावला. चला मग आपण आता जाऊया. आणि गुणेश गुंजक पण माझ्यासोबत येत आहे, तुम्ही बघू शकता. हाय कर.
हाय.
तर त्यांचा ग्रुप जात आहे, ते येत आहे भुसावळवरून आणि ते इथे वरणगावला ट्रेन थांबेल तेथे तेव्हा मी तेथे बसून जाईन ट्रेनमध्ये. इथूनच आम्ही मग लगेच शेगावला निघणार आहोत. तर चला मग आपण आता जाऊया.
तर हे आहे वरणगावचं रेल्वे स्टेशन. तर तुम्ही बघू शकता आता आम्ही येथे स्टेशनवरती आलेले आहे. गुणेश, गुंजक आणि गुणेशचे पप्पा हे आता व समोर जात होते पुढे तिकीट काढण्यासाठी आणि आता तिकीट आम्ही काढलेलं होतं आणि आता आम्ही बघत आहे ट्रेनची वाट. तर आम्ही तर बरोबर वेळेला आले होते, पण ट्रेन थोडीशी लेट झाली होती आज. आणि त्यानंतर आम्ही फायनली बसलो ट्रेनमध्ये आणि तुम्ही बघू शकता बाहेरचं वातावरण खूप सुंदर आहे आणि खूप सर्व दूर अशी हिरवळ झाडे झालेली आहे, कारण की आता पावसाळा सुरू आहे. तर खूप असं छान आणि पावसाळा म्हटलं की मला तर खूप भारी आवडतो पावसाळा. माझा फेवरेट ऋतूच पावसाळा आहे, कारण की तेव्हा ना सर्व झाडं असे खूप हिरवीगार होऊन जातात. आणि आता आम्ही आलेले आहे शेगावच्या रेल्वे स्टेशनवरती. तर तुम्ही बघू शकता गर्दी भयंकर होती, कारण की त्या दिवशी होता गुरुवार आणि गुरुवारी खूपच गर्दी असते. तर आम्ही आता निघाले आहे, ताई, मी आणि गुणेश, गुंजक आणि ताईच्या मैत्रिणी. आणि येथे ना आता श्री गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी या संस्थेच्या बस आहे. तर येथून रेल्वे स्टेशनपासून श्री गजानन महाराजांचं मंदिर हे दोन किलोमीटर अंतरावर आहे. तर या संस्थेच्या बस आपल्याला तेथे सोडतात आणि तेथून आपलं दर्शन झाल्यावरती परत आपल्याला रिटर्न येथे घेऊन पण येतात. तर ह्या येथे अशी सुविधा खूप छान आहे. पण आम्ही ना रिक्षानेच गेले होते. तर रिक्षाने तेथून दहा रुपये तिकीट असं आम्हाला लागलं होतं, कारण की एकही बस नव्हती आणि तिला यायला उशीर होता, त्यामुळे मग आम्ही रिक्षानेच आले होते. आणि येथे ना आम्ही टिळा लावलेला होता, कारण की आपण कोणत्याही देवस्थानाजवळ गेले तर आधी टिळा लावला तर खूप छान वाटतं. आणि तुम्ही येथे बघू शकता सर्व पूजेचा सामान, खेळणे सर्व येथे आहे. असं स खूप दुकाने लागलेली होती येथे, बॅग्स, छोट्या छोट्या मुलांचे खेळणे, कानातले फक्त तीस तीस रुपयाला असं सर्व होतं. आणि आम्ही काही बघितलं नाही, आधी आम्हाला दर्शन घ्यायचं होतं, त्यासाठी आम्ही आधी दर्शनासाठी जात होते.
तर आता आम्ही आलेले होते श्रींच्या महाद्वारांजवळ आणि तुम्ही इथे बघू शकता सर्व प्रकारचे प्रसाद येथे आहे. आणि आता आम्ही प्रसाद वगैरे घेतला आणि मध्ये एंट्री केली होती. तर येथे ना संस्थेचे जे कर्मचारी जागोजागी साफसफाई करताना दिसतात. खूप असं स्वच्छतेकडे येथे काळजीपूर्वक लक्ष दिलं जातं.
हाय फ्रेंड्स, आम्ही आता आलेलो आहोत शेगावला. आम्ही आता थोड्या वेळाने दर्शन करायला जाणारच आहोत.
या जागेवरती आल्यावर मनाला खूप छान आणि असं प्रसन्न वाटत होतं. आणि भारतातील एकमेव समाधी मंदिर हे आहे की येथे व्ही आय पीसाठी कोणतीही वेगळी व्यवस्था केली नाही आहे.
आणि खूप अशी गर्दी आहे येथे पुढे, त्यामुळे मग आम्ही इथेच थांबून गेलेलो होतो.
तर येथे ना बसण्यासाठी जागोजागी अशी खूप छान अशी व्यवस्था होती आणि गुरुवारच्या टाय गुरुवारच्या दिवशी खूप अशी गर्दी असते, त्यामुळे मग व्यवस्थित अशी बसण्याची व्यवस्था होती. आणि आम्ही आता गेले होते श्रींच्या दर्शनाला, पण तेथे फोटोशूट अलाउड नव्हतं, त्यामुळे मग मी व्हिडिओ घेतला नाही. तर आता आमचे छान असे दर्शन झालेले होते आणि त्यानंतर आम्ही आता बाहेर आले होते आणि हे तुम्ही बघू शकता मंदिराचा कळस आहे हा इथे. तर मी तुम्हाला हा दाखवते. असं म्हणतात की आपण जर दर्शन घेतलं नाही तर मंदिराचा कळससुद्धा पाहिला तर आपण दर्शन घेतल्याचा आपल्याला लाभ मिळतो. तर तुम्ही हे बघू शकता. आणि त्यानंतर आम्ही येथे या मंदिरामध्ये गेले होते. तर येथे ना समाधीस्थळ होते. तर येथे ना नारायण महाराज आणि बाळाभाऊ महाराज यांची सम सेवाधारी होते, हे यांचे समाधी स्थळ होते. तर येथे पण आम्ही आता दर्शन घेतलं होतं आणि त्यानंतर आम्ही निघाले होते महाप्रसाद घेण्यासाठी. तर तुम्ही येथे बघू शकता लाईन खूप मोठी होती, त्यामुळे मग आम्ही येथे लाईनमध्ये लागलेलो होतो आणि लाईनमध्ये उभे राहिले तर आम्हाला खूप असं दोन तास लागले लाईनमध्ये. तर एवढी भयंकर तुम्ही बघू शकता की एवढी गर्दी होती. तर तर चला आता मी तुम्हाला थोडीशी श्री गजानन महाराजांची माहिती सांगते. तर श्री गजानन महाराजांचे वडील कोण होते, त्यांचा जन्म केव्हा झाला ते कोणालाच माहिती नाही. पण श्री गजानन महाराजांना तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये बंकटलाल आणि दामोदर यांनी या दोन व्यक्तींनी शेगावमध्ये एका वडाच्या झाडाखाली पाहिले.
ते पण श्री गजानन महाराज उष्ट्या पत्रवाळीतील भाताचे कण कण उचलताना आणि गणगण गणात बोते असे उच्चारण करत होते आणि त्यामुळे त्यांना पुढे जाऊन श्री गजानन महाराज अशा नावाने ते ओळखले जाऊ लागले. श्री गजानन महाराज हे चमत्कारिक महापुरुष होते. हे चमत्कार त्यांचे सर्वांनी आधी पाहिलेले होते. आणि तुम्ही येथे बघू शकता की आता येथे पायनॅपल घेतलेला आहे. तर गुणेश, गुंजक आणि ताईने येथे पायनॅपल घेतलं होतं आणि त्यानंतर आम्ही लगेच निघाले महालक्ष्मीच्या मंदिराकडे जाण्यासाठी. तर शेगावला ना पाच असे पवित्र स्थान आहे जेथे मला जमलं तर तुम्ही नक्की जा. आम्हाला ते शक्य झालं नाही म्हणून आम्ही तेथे गेलो नाही. तर पहिलं स्थान आहे ते म्हणजे कृष्णाजींचा मळा, दुसरं स्थान आहे ते म्हणजे शिवमंदिर पुरातन आणि तिसरं जे स्थान आहे ते गजानन महाराजांचे प्रकट स्थान आणि चौथं स्थान आहे ते बंकटलाल सदन आणि पाचवं आहे मारुतीचे मंदिर. या पाच ठिकाणी गजानन महाराजांनी वेगवेगळ्या लीला दाखवल्या होत्या. तर आता आम्ही आलेले आहे श्री महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये. येथे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला नक्कीच कोल्हापूरच्या देवी महालक्ष्मीची आठवण येईल असं हे मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे मंदिर आहे. आता आम्ही आले होते मंदिरामध्ये आणि आम्ही आता लाईनमध्ये उभे होते आणि मी जेव्हा बघितलं श्री महालक्ष्मीच्या मूर्तीकडे तर खूप अशी प्रसन्न वाटत होती मूर्ती. खूप सुंदर असे दृश्य होतं ते. मला तर खूप असं प्रसन्नता वाटली. आणि आता आमचा पण लवकरच नंबर लागणार आहे आणि जास्त येथे जास्त गर्दी नव्हती, त्यामुळे पटकनच असा आमचा नंबर येथे लागून गेला होता. तर आमचे खूप छान असे दर्शन झाले आणि आम्हाला जास्त गर्दी नसल्यामुळे त्यांनी खूप छान असं दर्शन पण घेऊ दिलं पुजाऱ्यांनी. आणि त्यानंतर आम्ही निघाले होते खालीच, मंदिराच्याच खाली बारा ज्योतिर्लिंग होते, तर तेथे आम्हाला दर्शनासाठी जायचं होतं. तर आधी आम्ही आता येथे हे तुम्ही बघू शकता कुबेर महाराजांचे मूर्ती आहे, तर येथे पण आम्ही दर्शन घेतलं. आणि येथून आम्ही लगेच निघाले होते समोर. तर तेथे ना बा बालाजींची मूर्ती होती, तर तेथेही आम्ही दर्शन घेतलं. आणि याच मंदिराच्या खाली बारा ज्योतिर्लिंगाचे शिवलिंग बनवलेले होते, तर तेथे पण आम्ही आता दर्शन घ्यायला जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता बालाजींची मूर्ती किती सुंदर आहे. तर चला आपण आता जाऊया बारा ज्योतिर्लिंगाचे शिवलिंगांचे दर्शन घेण्यासाठी.
तर खूप छान असे हे बारा ज्योतिर्लिंग येथे आहे आणि खूप खूप छान प्रसन्नता येथे वाटते. आणि एका ठी एका मंदिरामध्ये आपण जेथे या श्री महालक्ष्मींच्या मंदिरात आले तर आपलं बारा ज्योतिर्लिंगांचे पण दर्शन होते. इतकं छान अशी यांनी व्यवस्था केलेली आहे. वरती श्री महालक्ष्मी मंदिर आणि खाली पूर्ण बारा ज्योतिर्लिंग खूप सुंदर आहे. तर तुम्हाला कधी तुम्ही जर शेगावला आले तर येथे नक्की भेट द्या. तर आमचे छान असे बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन झालेले आहे आणि खूप सुंदर असे या गुफेमध्ये हे बारा ज्योतिर्लिंग आहे. आणि त्यानंतर आम्ही बाहेर आल्यावरती तुम्ही येथे बघू शकता श्री गजानन महाराजांची खूप छान अशी मूर्ती पण आहे आणि या मूर्तीच्या मागेच मतिमंद मुलांची शाळा आहे. बघू शकता महादेवाची मूर्ती होती, तेथे पण आम्ही फोटोशूट वगैरे केलं.
आता महालक्ष्मी मंदिरात पण आलेलो होतो आणि खूप छान आमचं दर्शन झालं. इथे एवढी गर्दी नव्हती आणि दर्शन वगैरे झालेलं आहे. आणि आमची साडेतीन वाजता ट्रेन आहे, तर आम्ही आता निघत आहोत.
तर आमचं खूप छान असं दर्शन वगैरे झालं, फोटोशूट पण झालं आणि त्यानंतर आम्ही घेतले आहे, तुम्ही बघू शकता येथे उसाचा रस. तर आता आम्ही शेगाववरून परत घरी रिटर्न आले.
आणि
तरी हे आहे वरणगावचं रेल्वे स्टेशन.
तर ताई आणि ताईंच्या सर्व मैत्रिणी आणि आम्ही खूप सारी मजा केली. आणि आता घरी जाण्यासाठी त्या पण तिकडे निघाल्या, त्या पुढे गेल्या आणि आम्ही इकडे वरणगावला उतरलो तिघजण. तर खूप खूप मजा आली शेगाव दर्शनाला. तर तुम्हाला पण माझा हा ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
बाय.